नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, आज 17 मे 2024 रोजी जिल्ह्यातील विविध मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 11,960 क्विंटल. कमीत कमी रेट हा 1400 रुपयापासून जास्तीत जास्त 2000 रुपये आणि सर्वसाधारण 1700 रुपयापर्यंत मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 33,750 क्विंटल. कमीत कमी रेट हा 500 रुपयापासून जास्तीत जास्त 2070 रुपये आणि सर्वसाधारण 1550 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. मित्रांनो, त्याच खालोखाल सटाणा मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 14,395 क्विंटल. कमीत कमी रेट हा 400 रुपयापासून 1945 रुपये आणि सर्वसाधारण 1610 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला सटाणा मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. मित्रांनो, देवळा मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 3650 क्विंटल. कमीत कमी रेट हा 360 रुपयापासून जास्तीत जास्त 1925 रुपये आणि सर्वसाधारण 1500 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला देवळा मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, येवला मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 6000 क्विंटल. कमीत कमी रेट हा 350 रुपयापासून जास्तीत जास्त 1676 रुपये आणि सर्वसाधारण 1450 रुपयापर्यंत येवला मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मनमाड मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 1500 क्विंटल. कमीत कमी रेट हा 300 रुपयापासून जास्तीत जास्त 1839 रुपये आणि सर्वसाधारण 1530 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मनमाड मार्केटमध्ये मिळालेला आहे. मित्रांनो, ही होती आज 17 मे 2024ची जिल्ह्यातील विविध म्हणजेच नावाजलेल्या मार्केटमधील उन्हाळी कांदा बाजारभाव. मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.